नमस्कार. आकाश भूमीला रडताना पाहतो. आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, काय झालंय, अशी हमसून का रडतेस तू? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश तुझा माझ्यावर विश्वासच नाहीये असंच वाटतंय मला. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? अगं विषय काय ते तर आधी मला समजाव. त्यावर भूमी म्हणत असते, आधी मला सांग, तू माझ्या मनासारखं ऐकणार आहेस का, करणार आहेस का? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी विषय काय तो मांड माझ्यासमोर. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश कळत कसं नाही तुला, इतके दिवस तुला मी सांगते अमोलीकडे असलेली मुलगी आपलीच आहे, म्हणजे क्षितिजा माझी मुलगी आहे ती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, काय, पण कशावरून? त्यावर लगेचच आता भूमीने सांकेतिक भाषेमध्ये आता आकाशला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावर आकाश मात्र एकदम स्तब्ध झालेला असतो. आकाश दोन मिनटं थांबतो आणि लगेचच आता भूमी बोलू लागते, काय झालंय आकाश, कसला विचार करतोय? त्यावर मात्र आता आकाश म्हणत असतो, भूमी मला माफ कर, खरंच मला तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, पण माझी बुद्धी मतीमारी गेली होती म्हणून मला तुझ्यावर विश्वास ठेवताच येत नव्हतं. पण आता मी माझी चूक सुधारणार आहे. चल आत्ताच्या आत्ता तू पारितोष आणि अमोलीच्या घरी चल, तिथे जाऊन मी अमोलीकडनं आपल्या बाळाला घेतो आणि तुझ्या पदरात देतो. त्यावर मात्र भुई म्हणत असते, आकाश बघ, शब्द दिलास तू मला. आणि अशातच आकाश म्हणत असतो, हो, आकाशने दिलेला शब्द कधीही आकाश खाली पडू देत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र भूमीला आता एक प्रकारे खात्री पटलेली असते, आज काहीही झालं तरी आकाश माझ्याच बाजूने आहे आणि शंभर टक्के आज माझी क्षितिजा माझ्याकडेच असणार आहे. अशातच आता पारितोष आणि अमोली इकडे बोलत असतात. अमोली म्हणत असते, पारितोष काही कर पण आपल्याला आत्ताच्या आत्ता हे शहर सोडायचं आहे. त्यावर पारितोष म्हणत असतो, अमोली काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर अमोली म्हणत असते, बोलण्यात वेळ दौडू नको, आत्ताच्या आत्ता पॅकिंग करायला घे, आपण लगेचच निघतोय. त्यावर आता पारितोषचाही नाईलाज झालेला असतो, त्याला आता नाईलाज असतो ते शहर सोडावं लागणार असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश आणि थेट भूमी आता पारितोष आणि अमोलीच्या घराच्या आसपास आलेले असतात. आकाश आता गाडी चालवत असतो. भूमी म्हणत असते, आकाश काय चाललंय तुझं, जरा स्पीड वाढव ना. आणि अशातच आकाशने हो म्हटलेलं असतं आणि आकाश लगबगीने आता पारितोष आणि अमोलीच्या घराजवळ पोहोचलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता पारितोष आणि अमोलीने ऑलरेडी सगळं पॅकिंग करून आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसून गाडी आपल्या सोसायटीच्या बाहेर काढलेली असते आणि नेमकं भूमीचं लक्ष अमोलीकडे जातं. अमोली फोर व्हीलर गाडीतनं बसून जात आहे. त्यावर लगेचच आता अमोलीला पाहून आकाशला थेट भुई म्हणत असते, आकाश लवकरात लवकर गाडी वळव, ती बघ अमोली आणि पारितोषची गाडी चालली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश चांगला चाट पडतो आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, म्हणजे भूमी या दोघांचा प्लॅन काय आहे? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, ते आपण नंतर बघू, पण मला असं वाटतंय ते दोघं बहुतेक पळतायत, आपल्या मुलीला घेऊन पळतायत. आकाश काहीतरी कर. अशातच आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, मी त्यांना आज कुठेही जाऊ देणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय अमोली आणि पारितोषची गाडी रस्त्याने भराभरा वेगाने धावत असते. त्याच्या मागोमाग आता आकाशने बरोबर आपली गाडी घेतलेली असते आणि आकाश जणू आता या पारितोष आणि अमोलीच्या गाडीचा पाठलागच करत असतो. एका वळणावर आता अचानकपणे अमोली आणि पारितोषची गाडी अचानक दिसेनाशी झालेली असते आणि आकाश आता स्वतःच्या विचारात हरवलेला असतो. आता काय करू मी? भूमीला तर बोललो की आज काही केल्या दोघांना सोडत नाही, आता मात्र एवढ्या अंधारामध्ये शोधणं तेवढं शक्य नाहीये. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, काय झालंय आकाश, कुठे आहे त्या दोघांची गाडी? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी तू तर पाहतेस ना, अचानकपणे या वळणावर ते दोघं कुठेतरी गायब झालेत. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आकाश ते काही मला माहिती नाही, पण आपली मुलगी आज आपल्याकडे हवी आहे. आणि अशातच आपण पाहतोय एका लांबच्या रेस्टॉरंटमध्ये या दोघांची गाडी आता थेट आकाश आणि भूमीला दिसलेली असते. आणि लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी काळजी करू नकोस, ते बघ त्या बहुतेक रेस्टॉरंटच्या आसपासच हे लोक असतील. आणि लगेचच आता भूमी आणि आकाशने तिथे गाडी नेलेली असते आणि बघितलेलं असतं तर आता त्या गाडीत बसून दोघंही निघत असताना आकाशने आता पारितोषला थांबवलेलं असतं. अचानकपणे आपल्यासमोर आलेल्या आकाशला पाहून पारितोष चांगलाच गांगरतो. त्यावर लगेचच आता पारितोष बोलू लागतो, आकाश तू? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, हो मीच. कुठे घेऊन चाललात माझ्या मुलीला? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अमोलीने आपल्या पदरात क्षितिजाला लपवलेलं असतं आणि ती जणू स्वतःशी बोलत असते, मी कोणालाच देणार नाही माझ्या मुलीला. आणि अशातच आता अमोली ज्या गाडीमध्ये बसलेली असते त्या गाडीचं दार उघडून भूमीने आता अमोलीला बाहेर काढलेलं असतं आणि जबरीने तिच्या हातातलं क्षितिजाला आपल्या हातात घेतलेलं असतं. अमोली एक प्रकारे ओरडू लागते, माझं बाळ, माझं बाळ. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, अमोली गप्प बस, हे बाळ तुझं नाहीये तर आमचं आहे. आणि अशातच आता इतके दिवस मी तुला कधीही काही बोललो नाही, कारण तू बाळाला सांभाळत होतीस, मला वाटलं तूच त्याची आई आहेस, पण आता मला कळून चुकलं आहे की माझ्या बाळाची आई फक्त आणि फक्त माझी भूमीच आहे. त्यामुळे पुन्हा जर माझ्या भूमीच्या किंवा माझ्या बाळाच्या आड येण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, मी मात्र काय करीन ना काय सांगता येत नाही.
आता आकाश अमोलीला एवढं सगळं काही बोलत असतो, त्या दरम्यान पारितोष मात्र उभा राहून सगळं काही ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. तो मात्र पुढे येऊन बोलण्याची हिंमत करत नसतो. अशातच आता हे सगळं अमोली पाहते आणि अमोली बोलू लागते, अरे बोल ना, काहीतरी बोल. आपल्या मुलीला खेचून घेऊन चाललाय हा आकाश, या भूमीलाही धडा शिकव ना. त्यावर मात्र पारितोष चांगलाच कैचीत अडकलेला असतो, त्याला नेमकं काय करावं सुचत नसतं. अशातच आता पारितोष बोलत असतो, गप्प बस अमोली, तुला काही गोष्टी कळत नसतील ना तर गप्प बस. त्यावर मात्र आता थेट आकाश म्हणत असतो, पारितोष तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून जाताय का मी थेट पोलिसांना बोलवू? त्यावर मात्र पारितोष म्हणत असतो, आकाश जातोय आम्ही, तुला पोलिसांना बोलवायची गरज नाहीये. आणि अशातच अमोलीने आता एकच भोंगा पसरलेला असतो, माझं बाळ, माझं बाळ पारितोष, मला माझं बाळ हवंय. त्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, ते माझ्याच्यानं शक्य नाहीये, कारण ते तुझं बाळ नाहीच आहे. कायदारित्या पाहता आता हे बाळ फक्त आणि फक्त भूमी आकाशचं आहे. त्यामुळे आता थेट ही जी अमोली असते तोंड घशी पडलेली असते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे, आत्तापर्यंत अमोलीला खूप वेळा धडा शिकवूनही अमोली यातून धडा शिकून घेतलेला नाहीये. त्यामुळे आता भूमीने जो काही प्लॅन रचून आकाशमार्फत आपल्या स्वतःच्या मुलीला स्वतःच्या ताब्यात घेण्यात जी हिंमत दाखवली आहे त्यास तर मानावं लागणार आहे. कारण शेवटी एक आईच अशा निर्णयाला सामोरं जाऊ शकते आणि वेगळं काहीतरी करू शकते. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.